श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर तो म्हणजे बघा अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा आपल्याला उद्या एक उपाय करायचा आहे. अगदी म्हणजे खूप महत्त्वाचा उपाय आहे बघा. तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये किंवा मग आपण सायंकाळी ही एक सेवाच करतो, आपला एक नित्यक्रमच आहे, त्याच्याशीच रिलेटेड समजा हा एक उपाय आहे. तर बघा उद्या आहे दसरा. बघा उद्या दसरा म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय. तर आता उद्या आपल्याला बघा अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, छान आपलं घर अंगण स्वच्छ करायचं आहे, आपल्याला उंबरट्याची देखील पूजा करून घ्यायची आहे, दिवा लावायचा आहे, रांगोळी काढायची, घरामध्ये स्वच्छता करून घ्यायची आहे. आणि आज सगळ्यात महत्त्वाचं आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहेत. तर महत्त्वाचं म्हणजे गंगाजल, थोडीशी हळद आणि आपट्याची मोजून अडीचच पानं जी आहेत तर ती टाकायची आहेत. आता एरवी हे जे आपट्याचं झाड असतं ते झाड असतं, पण त्याचं एक वेगळंच म्हणजे सोनंच म्हणतात त्याला, कारण की त्याचं दसऱ्याच्या दिवशी खूप महत्त्व असतं. म्हणून आपल्याला आपट्याची पानं देखील आपल्या आंघोळीमध्ये टाकायची आहेत. त्यानंतर आपली दररोजची पूजा आवरून घ्यायची, देवघरामध्ये देखील दिवा लावून घ्यायचा आहे, देवपूजा, तुळशीला पाणी, या सर्व गोष्टी झाल्यानंतर आता आपण बघा आता उद्या दसरा आहे म्हणल्यानंतर आपल्या घरामध्ये पूजा राहते. तसेच बघा आपल्याला नैवेद्य असतो, काही भागामध्ये नऊ दिवसाचे उपवास दसऱ्याच्या दिवशी सुटतात. तर मग आपल्याला आता उद्या काय करायचं आहे बघा, उद्या आपलं सरस्वती पूजन असतं, शस्त्रपूजन असतं, या सगळ्या गोष्टी तर आपण करतोच. पण आता आपट्याच्या पानाला खूप महत्त्व आहे, मग आपल्याला आपट्याच्या पानाशी रिलेटेडच हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा हा जो उपाय आहे तो उपाय काय करायचा आहे, अगदी तुमच्या घरामध्ये समजा स्वामींचा फोटो, मूर्ती असो किंवा नसो, देवघरातील प्रत्येक देवाला आपल्याला बघा तुम्ही आता यापूर्वी कधी देत होतात की नाहीत माहीत नाही, पण माझ्याकडे देखील असतील बघा, मी लास्ट इयरपासून हे करते. आपट्याची जी पानं आहेत ती आपण प्रत्येक देवांना देखील सोनं द्यायचं आहे. आपल्या देवघरातील प्रत्येक मूर्ती, टाक, फोटो काही असो, मग ते आपण सोनं ठेवल्यानंतर अगदी झोपताना किंवा मग तुम्हाला समजा सकाळी सकाळी जर तुम्ही आपट्याची पानं आपली देवपूजा झाल्यानंतर देवांना ठेवली तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही ही आपल्याला एक सेवा जी आहे ती करायची आहे. काय करायचं आहे, स्वामींच्या फोटोसमोर मोजून अडीच आपट्याची पानं ठेवायची आहेत. मग ती अडीच आपट्याची पानं आपल्याला नंतर उचलून घ्यायची आहेत. पण ही अडीच आपट्याची पानं इतकी म्हणजे प्रभावशाली आहेत आणि हा जो उपाय आहे तो इतका महत्त्वाचा आहे. आपल्या घरामध्ये बघा, मी तुम्हाला सांगते, आर्थिक अडचणी कधी भासत नाहीत. पैशाला पैसा ज्या ठिकाणी समजा आपण म्हणतो बघा, का घरात आलेला पैसा टिकत नाही, पैशाला पैसाच लागत नाही, काय साडेसाती की ह्यासारख्या समस्या दूर होतात. पण आता नुसते आपट्याचे पानं उचलून ठेवून चालेल का? नाही चालणार. किंवा आता तुम्ही हे डब्यात ठेवा, तुमची तिजोरी असेल तिजोरीत ठेवा, तुमच्या पर्समध्ये ठेवा, पॉकेटमध्ये ठेवा, चालतंय. अगदी एक वर्षभर राहू द्यायचे, ते पानं वाळत नाहीत, सुकत नाहीत. म्हणजे जरी थोडासा त्याचा आता हिरवे पानं राहतील ते उद्या, मग थोडेसे त्याचा रंग बदलतो. डब्यात ठेवल्यानंतर ते समजा एक हवाबंद डब्यात ते त्याचा रंग बदलणारच, पण ते वाळू द्या काही होऊ द्या, पण ते आपल्याला पुढच्या वर्षीचा दसरा व्यवसाय तसेच राहू द्यायचे. मग आता जेव्हा तुम्हाला समजा किंवा एखाद्या महत्त्वाच्या कामाला जायचं त्यावेळेस काय करायचं आहे बघा, स्वामींच्या आपलं जे नित्यसेवेचं पुस्तक आहे बघा, त्यामध्ये विजय सुक्त आहे बघा. ज्याप्रमाणे श्री सुक्त आहे त्याचप्रमाणे ह्याच पुस्तकामध्ये बघा विजय सुक्त देखील आहे. मग काय करायचं आहे त्यावेळेस आपल्याला हे जी पानं आपण आपल्या घरामध्ये ठेवलेली आहेत, मग तुम्ही डब्यात ठेवा. तर काय करायचं आहे आपल्याला, हे पानं काढायची, उजव्या हातामध्ये घ्यायची आणि आपल्याला हे जे विजय सुक्त आहे त्याचं पठण करायचं आहे. एक वेळा विजय सुक्त वाचायचं, त्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा आपल्याला जप करायचा आहे. आणि त्यानंतर आपण ज्या कोणत्या कामाला निघू त्या कामाला निघताना हे पानं आपल्या खिशात ठेवा, पॉकेटात ठेवा, पर्समध्ये ठेवा. बघा मी तुम्हाला खात्रीशीर सांगते, आपला विजयीच होतो बघा. म्हणजे आपल्या हाती आपण ज्या काही कामाला चाललो ते आपल्याला यामध्ये यशच मिळवून देतं. कारण की या याचा म्हणजे अर्थच आहे विजय सुक्त, सर्व मंगलकारक असं बघा श्री विजय सुक्त नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे बघा. त्यानंतर आपल्याला बघा नवार्णव मंत्राचे देखील एकशे आठ वेळा पठण करायचे आहे आणि श्रीसुक्त एक वेळा मठ म्हणायचं आहे. जेव्हा केव्हा तुम्ही वर्षभरामध्ये तुमचं महत्त्वाचं काम असेल त्यावेळेस हे पानं काढायची, उजव्या हातात घ्यायची आणि आपल्याला या सेवा करायच्यात. आणि त्यानंतर हे पानं घेऊन सोबत तुम्ही कोणत्याही शुभ कार्याला जर जात असताल, मी तुम्हाला खात्रीशीर सांगते यश मिळतं म्हणजे मिळतंच. असा हा महत्त्वाचा आणि प्रभावशाली उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. आता तुम्ही म्हणताल आमच्याकडे स्वामींचा फोटो नाही, मूर्ती नाही, काही हरकत नाही. आपल्या देवघरामध्ये देव तर आहेत ना, कोणते का होईना देव आहेत ना. मग आपण त्या देवांसमोर ठेवलेल्या या देवघरातील समजा आपण जी उद्या सोनं ठेवणार आहोत, आपट्याच्या पानाला सोनंच म्हणतात, उद्या सोनं घ्या सोन्यासारखे राहा, तर मग त्यातली अडीच पानं उचलायची. अडीच म्हणजे बघा एक पान, दुसरं दोन पान आणि तिसऱ्यातलं अर्ध पान करून घ्यायचं आहे. अशी अडीच पानं आपल्याला आपल्या डब्यामध्ये ठेवा. तुमच्या जर समजा पती पॉकेट वापरत असतील त्यांच्या पॉकेटमध्ये ठेवा. तुम्हाला जर समजा व्यवस्थित त्याचं समजा दररोज सांभाळ करणं होत असेल तर पॉकेटमध्ये राहू द्या, नाहीतर मग घरामध्ये ठेवले तर चालेल. आणि जेव्हा महत्त्वाचं काम आहे तेव्हा काढायचे, तेवढ्या सेवा करायच्या आणि त्यानंतर ते पानं घेऊन आपल्या महत्त्वाच्या कामासाठी निघायचं. अशा प्रकारे हा जो उपाय आहे तो आपल्याला उद्या करायचा आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असे याचं नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.